नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार चोवीस वर्षाच्या जानेवारी महिन्यात तब्बल अठरा नवीन कार लॉन्च झाल्या आहेत. आता फेब्रुवारी महिन्यात देखील अशाच आठ नवीन cars लॉन्च होण्याची अपेक्षा आहे. अनेक कार कंपन्या आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन फीचर्स आणि अपडेट्स असलेली मॉडेल्स लॉन्च करण्यासाठी उत्सुक आहेत. फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यात MarutiSuzuki, TataMotors, Hyundai, Mercedes Benz या कंपन्या आपल्या नवीन मॉडेल्स लॉन्च करण्याची शक्यता आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिना ग्राहकांसाठी आनंदाचा असू शकतो. MarutiSuzuki ही देशातील एक लोकप्रिय वाहन कंपनी आहे. MarutiSuzuki आपल्या Alto K ten, S-Presso, Swift आणि डिझायर सारख्या मॉडेल्सवर मोठ्या प्रमाणात डिस्काउंट देत आहे. ही ऑफर या महिन्यापुरतीच मर्यादित असण्याची शक्यता आहे. कंपनी वरील मॉडेल्सवर तब्बल बासष्ट हजारांपर्यंतचा डिस्काउंट देत आहे. यामध्ये रोख, एक्सचेंज बोनस आणि कॉर्पोरेट सूट यांचा समावेश आहे. मात्र मागील महिन्याप्रमाणेच ब्रेझा आणि अर्टिगा या मॉडेल्सवर कोणतीही ऑफर कंपनी देणार नाहीये. सध्या पर्यावरणाची काळजी घेण्याच्या दृष्टीने भारत सरकार आणि अनेक वाहन कंपन्या देखील महत्त्वाची पावले उचलत आहेत. सरकार देखील यासाठी अनेक प्रयत्न करताना आपल्याला दिसून येते. दिल्लीमध्ये प्रदूषणाची समस्या करण्यासाठी सरकार आणि इतर प्रशासकीय संस्था देखील मोठ्या प्रमाणात काम करतायत. त्यातच आता उबर कंपनीची जागतिक फ्लॅगशिप इलेक्ट्रिक वाहन सेवा म्हणजेच UberGreen दिल्लीमध्ये सुरू झाली आहे. यामुळे नागरिकांना शाश्वत राईड्स बुक करता येणार आहेत. आता रायडर्स जेव्हा त्यांच्या राईड्स बुक करण्यासाठी उबर हे ॲप उघडतील तेव्हा त्यांना तिथे UberGreen हा पर्याय दिसणार आहे. या उपायामुळे दिल्लीत प्रदूषणाची समस्या कमी होण्यास मदतच होणार आहे. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूया ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.